मराठा आरक्षणाच्या मागणीवरून अंतरवाली सराटीमध्ये 8 जूनपासून उपोषण सुरू करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला काही गावकऱ्यांनी विरोध केला. याचा राग काही मराठा बांधवांच्या मनात होता. त्याचेच पडसाद सोमवारी छत्रपती संभाजीनगरमध्ये उमटल्याचं पाहायला मिळाले. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला परवानगी देऊ नये अशी भूमिका घेऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात Dr. Ramesh Tarakh यांनी पुढाकार घेतला होता. त्यानंतर आता झुंजार छावाच्या कार्यकर्त्यांनी रमेश तारख यांना काळं फासलंय. सुरुवातीला छत्रपती संभाजीनगरमध्ये डॉक्टर तारख यांना गाठत या संतप्त कार्यकर्त्यांनी आधी गांधीगिरी केली. त्यांना पुष्पगुच्छ आणि शाल देऊन त्यांचा सत्कार केला. त्यानंतर थेट त्यांच्या तोंडाला काळं फासलं. त्याचबरोबर त्यांना मनोज जरांगे यांना विरोध केल्याबद्दल जाब देखील विचारण्यात आला. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली. Dr. Ramesh Tarakh हे मूळचे अंतरवाली येथील असून सध्या ते वडीगोद्रीजवळील वस्तीवर वास्तव्याला असल्याची माहिती आहे. दरम्यान मराठा आरक्षणाची मागणी करणारे मनोज जरांगे पाटील यांच्या अंतरवाली सराटीमधील उपोषणाला गावकऱ्यांनी विरोध दर्शवला होता. त्यामध्ये जरांगे पाटील यांचे सहकारीच असलेले Dr. Ramesh Tarakh, किरण तारकसह अन्य गावकऱ्यांनी उपोषणाला विरोध केला. त्यासाठी त्यांनी जरांगे पाटील यांच्या उपोषणाला परवानगी देऊ नये अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे केली होती. गावातील सर्व जाती धर्मांच्या लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. गावातील वातावरण सुरक्षित नसून जातीय सलोखा देखील बिघडलाय. या जातीय तेढातून भांडणं होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, म्हणून जरांगे पाटलांच्या उपोषणाला परवानगी देऊ नये अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे केली होती. छत्रपती संभाजीनगर येथे त्यांचं स्वतःचं क्लिनिक असून ते शहरातच राहतात. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा बेमुदत उपोषणाची घोषणा केली आणि 8 जूनपासून आंतरवालीत त्यांचं आंदोलन सुरू झालं. याबाबत दिलेल्या निवेदनासाठी Dr. Ramesh Tarakh यांनी पुढाकार घेतल्याचं बोललं जात आहे. त्यानंतर मात्र ग्रामपंचायतीनं ठराव घेऊन जरांगे पाटील यांच्या उपोषणाला परवानगी दिली. Dr. Ramesh Tarakh संभाजीनगरमध्ये असल्याची माहिती मिळताच झुंजार छावाच्या 5-6 कार्यकर्त्यांनी त्यांना गाठलं आणि तोंडाला काळं फासत जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला विरोध केल्याबद्दल जाब देखील विचारला.
डॉक्टर साहेब,
कशाबद्दल का गद्दार?
नाही, तुम्ही गद्दार आहे तुम्ही. जरांगे पाटील विरोध केला आमच्या इकडून इकडून गेले वस्तू गेल्या.
कोणी केलं?
तुम्ही का दिलं कलेक्टर ऑफिसला पत्र?
होतं.
आम्ही जरांगे पाटील परवानगी देऊ नका म्हणून. का बरं केलं? का बरं केलं? थांबा थांबा, का बरं इकडे गेले नाही? का बरं केलं असं? का बरं केलं?
आम्हाला
का बरं केलं? का बरं केलं?
का बरं केलं?
का बरं केलं असं?
ऐकून घ्या, गावातला जो विषय होता तो गावातलाच होता.
नाही नाही, जातीचा विषय आपल्या, हा, जातीचा विषय होता आपल्या.
जातीचा विषय ना, लक्षात ठेवा तुम्ही. जातीच्या विरोधात गेलं नाही आम्ही.
हा, जातीच्या गेले तुम्ही आमच्या.
जातीच्या विरोधात गेलं.